तर फायनली महादेवाच्या दर्शनासाठी आलो. तर हाय मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज श्रावण सोमवारचा पहिला दिवस. माझ्या परिवाराकडून तुमच्या सर्व परिवाराला श्रावण सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजचा आहे पहिला सोमवार. तर आपल्याला जायचं आहे श्रावण तलावावरती महादेवाच्या दर्शनासाठी. तर जाऊ तिथे. आता मला आणखी रेडी व्हायचं राहिलं. रेडी झाल्यानंतर डायरेक्ट जाऊ महादेवाच्या मंदिरावरती आणि घेऊ दर्शन. तर चला. तर फायनली महादेवाच्या दर्शनासाठी आलो. बघू शकता तुम्ही, या बाजूला थांबले, या बाजूला बघू शकता, पाठीमागचा कॅमेरा लावून दाखवतो. तर श्रावण सोमवारचा पहिला दिवस बघू शकता तुम्ही, दर्शन वगैरे झालं आमचं सुंदर अशा प्रकारे. ओम नमः शिवाय. हे बघा, अशा प्रकारे हे आहे महादेवांचं मंदिर. त्यानंतर आपलं दर्शन वगैरे झालं, आता निघायचं घराकडे. बघू शकता नंदी महाराज. त्यानंतर त्या तिकडे बघू शकता तुम्ही राम मंदिर वगैरे पण आहे. सुंदर अशा प्रकारे नजारा आहे. हे आपला श्रावण तलाव बघू शकता तुम्ही, सुंदर अशा प्रकारे नजारा आहे. भरपूर पाणी आहे तलावामध्ये. त्यानंतर इथे बघू शकता गणपती बाप्पा आहे, त्यांच्या पाठीमागे महादेव पण आहेत. इकडे दत्तात्रय.
त्याला पण चिकलेले.
तर इथे करू व्हिडिओचा शेवट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझ्याकडून तुमच्या सर्व परिवाराला शुभ सोमवार. बाय.